महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीवर सातत्याने आम्ही नजर ठेवून आहोत. सिंचन विभाग असेल, जिल्हा प्रशासन असेल, विविध राज्य असतील, यांच्याशी योग्य प्रकारचा समन्वय चाललेला आहे. खडकवासल्याचा जो विसर्ग आहे तो आता 40,000वरनं 13,000 क्युसेक्स पर्यंत आलेला आहे. त्याचवेळी कोयनेचा विसर्ग हा 20,000 क्युसेक्स पर्यंत आता आलेला आहे. अलमट्टी धरणाची जी काही पातळी आहे ती मेंटेन्ड आहे आणि कर्नाटक सरकारशी, तिथल्या सिंचन विभागाशी सातत्याने आपलं कॉर्डिनेशन चाललेलं आहे. आपले अधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि योग्य पातळी मेंटेन झाली पाहिजे, जेणेकरून पूर परिस्थिती येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आहे. मुळातच हे सगळं कॉर्डिनेशन आपण करतो, मात्र ज्यावेळी पाऊस हा एका वेळी खूप मोठ्या प्रमाणात पडतो त्यावेळी आपल्याला जो विसर्ग आहे तो वाढवावा लागतो आणि असा विसर्ग वाढवल्यानंतर काही प्रमाणात पूर परिस्थिती तयार होते. काल कोयनेमध्ये एका दिवसात 6 TMC पाणी हे त्या ठिकाणी आल्यामुळे आपल्याला कल्पना आहे की विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवावा लागला होता. सगळ्या प्रकारे जिल्हा प्रशासनाला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी सांगितली जाते, त्याची व्यवस्था उभी केली आहे. जिथे आवश्यक आहे तिथे जिल्हा प्रशासन अलर्टवर आहे. NDRFच्या टीम असतील, SDRFच्या टीम असतील, त्या अलर्टवर ठेवलेल्या आहे. आणि या सगळ्या जो काही ही परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये आम्ही नजर ठेवून आहोत आणि कॉर्डिनेशन आमचं चाललेलं आहे.